बंजारा समाजाने केली पारंपरिक पद्धतीने होळी. शेकडो वर्षापासून चालत आलेली बंजारा समाजाची पारंपरिक होळी ही पारंपरिक पोशाख घालत आणि नृत्य आणि गीते साजरी करत होळी साजरी केली जाते. बंजारा समाजाची होळी म्हटलं की 15 दिवस अगोदर दांडी पौर्णिमेपासून या होळीला सुरुवात होते. वर्षभरामध्ये ज्यांना कोणालाही मुलगा झाला असेल त्यांच्या घरासमोर पारंपरिक पद्धतीने या होळीचा आनंद घेतला जातो. ही होळी शेकडो वर्षापासून आज चालत आलेली आहे. ही पुढेही अशीच चालू राहावी यासाठी दरवर्षी पारंपरिक पोशाखामध्ये नृत्य गाणे म्हणत होळी साजरी करत असल्याचं बंजारा समाजाचे नागरिक आणि महिलांनी सांगितलं आहे.
परंपरेचा आमचा ह्योच पेरावा, ह्योच बारा, ह्योच सारा आमचा. याच्यामध्ये नाचणं, कुदणं, खेळणं आमचं परंपरेचंच आहे. आणि बाळाचा समजा बारसा करतो आम्ही. आधी पाल टाकीतो, पाल टाकून त्या खोंगडीची पाल टाकीतो, मग त्याचं सारं हे करून सनी मग पाली खाली त्या बाळाला त्याचा बारसा करतो, ठोळी वाजितो, हा काडी ठोळी वाजून सनी मग ते बारसा करून ते नेव हे ठेवतो, पोळ्या ठेवतो, मग ते एक गेऱ्या ठेवतो त्याच्यात, हा खंड 5 खंड.
खंड खंड ठेवतो आम्ही, 5 खंड.
मग ते ठोळी वाजितो, ठोळी वाजून हे करून व्यवस्थित मग ते बाळा धुंडितो आम्ही. बाळा ढुंढून मग सारं परंपरेत आमचं हेच चालू आहे पहिल्यापासून.
चरावच खात चरे हात घलावच सय करी सात पोळी घ्यास पोळी घ्यास पोळी डांगर खासी हा हा
हो.
असे ते बाळा धुंडाचे टेमाला.
उठ रे पिया. होळी दिवाळी आलं कवाई सण त्योहार आलं त्याच्यामध्ये साजर आम्ही करते सेवालालच.
आणि लहान मुलं होते तेव्हा का नाही
हा, होळीमध्ये आमचं लहान मुलं आज बी झालं आता त्याचा बारसा करते आम्ही.
होळीमध्ये काय करतात?
9 महिन्याचे बी राहिले, 12 महिन्याचे बी राहिले तर ते होळी काय आम्ही पालट पडू नाही देत, त्याचा बारसा करते आणि त्याच्यामध्ये आम्ही खेळते. असं आहे आमचं.
होळी पण
खेळतो आम्ही.
हा हा हा, कलर बी टाकते, खेळते बी, आम्ही देवऱ्याला बी मारते.
खेळतात का कलर मधून? कलर.
सारं हे आमचं लई जोरानं हे होळी. होळी म्हणजे होळी.
राम राम को लीजो राम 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 को लीजो राम नाम सब धनिया भजे।
पूछो पूछो पूछो.
कचरिया चंपा डोल जूजू चरिया लेरा लेर जूजू पूत बड़ा।
हाँ,
पेलो पूत नायकी कर ओरला रे रो कारभारी कर ओरला रे रो डायपणी कर।
बाइट कट करना पड़ेगा आपको चौहान.
उठरे पिया मारवाडी जाए मारवाडी ती लाडी लाए लाडी लाडा पलंग बिछावे बेठो ससरो पाव दबावे बेटी सासू चरण सिखावे सीकाचा सिकावचा सीके हात घालावच। हारी मुंगारी दाळ पिळी चणारी ठोकर खासी हा हो.
ये जो सण है हमारा, ये परंपरा से चालू है. अभी जो ये पोशाक जो बनाया है, ये वस्त्र, इसको 10 से 12 हजार रुपये खर्चा है आता था, आता अभी तो ऐसा ये चालू को रखे हमने.
क्या क्या चीजें करते हैं इस दौरान आप?
ये सब वो, क्या बोलते हैं उसको?
किस पद्धति से खेलते हैं, किस पद्धति से
ऐसे होली गाने लेते बोलते वो सब ऐसे करते हो.
जी, तो ये क्या सिर्फ आपके पास ही मनाया जाता है इस तरह के या पूरे सिटी में?
नहीं, पूरे सिटी में हमारे जितना बंजारा समाज है उतना।
जितना बंजारा दुनिया में ये खेल चालू है.
सब वो बुलाते हो, जाते जहाँ बुलाते उधर.
और राजस्थान
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati SAMBHAJINAGAR.